जगद्गुरु संत तुकाराम महाराज जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथे जी जाणावा, अशी अभंग रचना लिहून ज्यांनी समाजात सात्विक मूर्तीची भक्तीची मूर्तमेढ रोवली ते जगद्गुरु तुकोबाराय. अख्ख्या जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी सांगितलं माणूस कुठं जन्माला आला, कुठल्या घरात कुठल्या कुळात जन्माला आला यावरून त्याचं श्रेष्ठत्व ठरत नाही, तर तो कुठल्या सगळे कीर्तनकारच आहेत बरं इकडे, हे बाल कीर्तनकार आहेत. काय नाव तुमचं? विवेकच आहे का? वा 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 वा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जो विचारांचा वटवृक्ष निर्माण करून ठेवलेला आहे या महाराष्ट्रामध्ये, राष्ट्रसंतांच्या विचारांशी जुळलेला प्रत्येक तरुण हा आज महाराष्ट्रभर प्रबोधनाचं विधायक कार्य करत आहे. आणि मला अभिमान आहे की मी सुद्धा राष्ट्रसंतांच्या विचारांचा एक पाईक आहे. मस्जिद में भी है खुदा, मंदिर में भी राम है, दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है. एक सांगत समाजात समानता प्रस्थापित करणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, ज्या गाडगे बाबांवर आतापर्यंत विवेक माझा मित्र एवढ्या वेळ बोलला, खऱ्या अर्थानं संत काय असतो, संताची खरी व्याख्या समाजाला सांगणारे आयुष्यभर ज्या संतांना लोकांनी केलेली घाण साफ केली आणि संध्याकाळी कीर्तनातनं लोकांची डोकी झाडली, ते दगडांचे टाळ करून लोकांच्या डोक्यात जाळ करणारे एकमेव संत म्हणजे गाडगे बाबा. मला या भूतलावर जन्माला घालणारे माझे मायबाप, त्या सीमेवर आपल्या रक्षणासाठी उभे असलेले सगळे सैनिक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा ज्योतिबा फुले, सर्वव्यापी जगतपती त्याची नकोची मध्यस्थी यासारख्या ओव्या लिहून खऱ्या अर्थानं ज्यांनी कर्मकांड बुवाबाजीला विरोध केला ते महात्मा ज्योतिबा फुले, ज्या एका महिलेमुळं आज महिला एवढ्या मोठ्या संख्येने इथं बसलेल्या आहेत, त्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रस्त्यानं चालताना एखादा पिवळा धातूचा तुकडा दिसला तर त्याचा आपण सोनं म्हणून स्वीकार करतो का? कधीच करत नाही. बाबासाहेबांचं नाव विवेक तुझ्या कीर्तनात राहिलं. इतकं सुंदर कीर्-, सुंदर कीर्तन महाराष्ट्रात मी फार लोक ऐकले बरं का, पण विवेकचं कीर्तन मी आज पहिल्यांदा ऐकलं. मला असं वाटतं या महाराष्ट्रामधले जे टॉपचे दहा बारा कीर्तनकार असतील त्यामध्ये एक नाव या विवेकचं आहे. इतकं सुंदर कीर्तन या माणसाचं आहे आणि त्या कीर्तनाला एक वैचारिक बेस आहे जो राष्ट्रसंत गाडगे बाबा, कबीर, तुकोबा या सगळ्यांच्या विचारांचा सार आहे, तो सार त्याच्याकडे आहे. पण बाबासाहेबांचं जे नाव राहिलं मला वाटतं माझं लक्ष नसेल कदाचित राहिलं का नाही, पण राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी सांगितलं रस्त्यानं चालताना एखादा पिवळा धातूचा तुकडा दिसला तर त्याचा आपण सोनं म्हणून स्वीकार करतो का? कधीच करत नाही. त्याला आपण अग्नीच्या स्वाधीन करतो. जे वितळून जाईल ते फेकून देतो, जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार करतो. मग आमच्या तत्वांबद्दल आम्ही एवढे गाफील का? आमच्या तत्वांना सुद्धा आम्ही ज्ञानाच्या अग्नीत झोकून दिलं पाहिजे. जे वितळून जाईल ते फेकून दिलं पाहिजे, जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार केला पाहिजे. हे सांगणारे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जसं महाराष्ट्रात कुठलाच कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाशिवाय पुढे जाऊ शकत नाही, तसाच अख्खा भारत आणि भारताचा इतिहास बाबासाहेब आंबेडकर या नावाशिवाय पुढे जाऊ शकत नाही. एका सातवीतल्या वर्गातल्या पोराला शिक्षक तीन प्रश्न विचारतो आणि त्या तीन प्रश्नांची उत्तरं ते सातवीतलं पोरगं देतं. किती सुंदर प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरं किती सुंदर आहेत बघा. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? लक्ष आहे तुमचं? मी फार वेळ तुमच्या समोर नाही बरं, मा अंत पाहू नका तुम्ही महिला वर्ग. माझ्याजवळ कमंडलू आहे, मी श्रापच देत असतो. मग कवी लोकांचा अंत पाहू नका, कवी लोकांची लय हाय खतरनाक लागते. आणि प्रत्येकाजवळ एक टाळ्यांचा कोटा दिलेला आहे, या जन्मातल्या टाळ्या या जन्मात संपून टाका. आता कसं बरं वाटलं मला, सगळे अभ्यासू लोक आहेत. खरं सांगतो, मला तुम्ही इथं बोलावलं, मगाशी विवेकनं सांगितलं की बा इथं कार्यक्रम ठेवणारे रक्षक दादा फार मोठे आहेत आणि माझ्यानंतर ज्यांचा कार्यक्रम आहे तोही फार मोठा कवी आहे. याला म्हणतात चॉकलेट देणं आमच्या भाषेत. ज्ञानेश्वर दादा तर मोठे आहेतच, ते आमचे मार्गदर्शक आहेत, पण मी मोठा कुठून झालो? कुठे गेला? मी मोठा नाही बा, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. माझे वडील पोस्टमन आहेत बरं. दिवसभर उन्हातानात पत्र वाटून संध्याकाळी घरी आलेला माझा बाप, त्या बापाची सेवा करत असताना त्यांच्या पायाच्या टाचांवर ज्यावेळेस माझा हात जायचा, तुमच्या गावात पोस्टमन आहेत ना, पोस्टमनचं आयुष्य पाहिलं का? सेंट्रल गव्हर्नमेंटची सगळ्यात कमी पगाराची नोकरी आहे पोस्टमनची. सेंट्रल गव्हर्नमेंटची एम्प्लॉई आहेत ते, आता रिटायर झाले.
मी कुठून कुठं जाईल सांगता येत नाही बरं का. कोणीही कवितेतून कोणत्याही मुद्द्यातून मी कुठेही जाऊ शकतो, पण तुमचा अंत बघण्याच्या आधी मी थांबणार आहे. शिक्षकानं तीन प्रश्न त्या पोराला विचारले. शिक्षकानं प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा न वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? आणि त्या सातवीतल्या निरागस पोरानं किती सुंदर उत्तर दिलं, देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं. तिथं त्यानं फक्त मग भीमराय लिहिलं. त्यामुळे ही सगळी संतांची समाज सुधारकांची परंपरा या देशाला लाभलेली आहे. आपण सगळे फार भाग्यवंत आहोत. सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर बसलेली ही सगळी सन्माननीय मंडळी, माझ्या डाव्या हाताला बसलेली ही सगळी ज्ञानी, माझ्यापेक्षा वयानं आणि ज्ञानानं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असलेली सगळी मंडळी, फक्त स्टेजवर स्टेजच्या बाजूनच नाही, माझ्या समोर बसलेले तुम्ही सुद्धा फार ज्येष्ठ लोक आहात. मी तुमच्या पुढे वयानं आणि ज्ञानानं सुद्धा लहान आहे. खरं सांगतो, माझ्या बापाच्या वयाची बरीचशी लोक तुमच्यामध्ये मला दिसतात, माझ्या आईच्या वयाच्या महिला इथं दिसतात. मी फार काही ज्ञानाचे डोस पाजणार नाही आणि मला माहीत आहे की सगळ्या गोष्टी तुम्हाला आधीच माहीत आहेत, सगळं प्रबोधन तुम्हाला आधीच माहीत आहे. आणि माझ्या आधी विवेकनं जेवढे मुद्दे सांगितले ते सुद्धा तेच मुद्दे आहेत जे मी कधी कधी सांगत असतो. त्यामुळे मला जे सांगायचं आहे ते विवेकनं सांगून टाकलेलं आहे. आणि विवेकनं सुद्धा सांगायच्या आधी ते येईले सगळेले आधीच माहीत आहे, कारण आपल्या मायबापाच्या वयाचे ते आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगण्याची काही फार मोठी गरज नाही. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्हाला माझ्याकडनं फार मोठे धन्यवाद आहेत. का? कारण तुम्ही सगळे क्रांतिकारक आहात. तुम्ही कीर्तनकार या कार्यक्रमाला बोलावलं मी समजू शकतो, पण तुम्ही एखाद्या कवीला निमंत्रित करणं, कवी लोकांची एवढी दलिंदर परिस्थिती झालेली आहे, कवी लोकांना ऐकायला कवी लोकच जात नाही.
फार भयानक परिस्थिती. अशा कालखंडामध्ये तुम्ही कवीला निमंत्रित करणं फार मोठी क्रांती आहे. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माझ केला थंडगार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. ज्याने वाचली शिवशाही, शेवट काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची, ज्याने वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार, नवसमतेच दार, नवसमतेच दार. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, सारखा काव्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, धुंदका हिंडतो पोरक्यासारखा, काव्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, जाळताना मला देह ठेवा सोबत, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा. हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाक.
गारव्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद, धन्यवाद.